नमस्कार. आज आम्ही आपल्या इथं पुणे येथे किसान कृषी प्रदर्शन याचा आज शेवटचा दिवस आहे. आज 15 तारीख आहे. हा आपला ग्रीन प्लॅनेटचा स्टॉल आहे. <clears throat> गेली 4 दिवस <clears throat> या स्टॉलवरती अतिशय जोमाने आम्ही सर्व लीडर्सनी मेहनत केली आणि जवळजवळ आम्ही 10,000 शेतकऱ्यांचं रजिस्ट्रेशन या ठिकाणी सक्सेसफुली कंप्लीट केलेलं आहे. तर शेतकरी बांधवांसुद्धा आम्ही आभार मानतो की आम्हाला भरपूर प्रतिसाद आपण दिलात. असाच प्रतिसाद आपल्या ह्या मिशनसाठी आज पूर्ण भरपूर मोठी रेंज आपल्याकडे आली आहे. ग्रीन प्लॅनेटमध्ये 2 प्रोडक्टवर सुरुवात झाली कंपनी. आज या प्रदर्शनामध्ये सर्वात मोठा आणि सर्वात जास्त विजिट देण्याचा स्टॉल कुठला असेल तो हा एकमेव आपला ग्रीन प्लॅनेटचा स्टॉल आहे. अण्णा प्लीज तुम्ही माहिती सांगा.
धन्यवाद. 2024चं हे एंडिंग आहे आणि 2024मध्ये ग्रीन प्लॅनेटनं आम्हाला जे काय दिलेलं आहे तर ते शेवटी पण चांगलंच दिलेलं आहे. आणि 2025मध्ये सुद्धा या स्टॉलमुळं जर आम्ही काय शिकलं असेल तर अशा पद्धतीनं कुठे कोणत्या ठिकाणी जर आपण कृषी प्रदर्शन असेल किंवा बाजार असेल किंवा मार्केटमध्ये कुठलं तरी एक यात्रा असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आम्ही हे स्टॉल लावू आणि लोकांकडे जाण्यासाठी हा सगळ्यात सोपा आणि चांगला मार्ग आहे, एवढंच या ठिकाणी सांगेल. धन्यवाद.
तुमच्याबरोबर आलो ना मी. धन्यवाद सर. शिंदे सर, शिंदे सरांची मेहनत भरपूर आहे यामध्ये.
Sir ji, good morning.
Good morning sir.